Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, त्र्यंबकेश्वर हर्सुल येथे दिनांक 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सार्वजनिक अभिवादन करण्यात आले. यावेळी दीप प्रज्वलन पेठ पंचायत समितीचे माजी सभापती मनोहर चौधरी व सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणजी भांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार घालून हर्सुल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे साहेब, PSI Jadhav साहेब यांनी मानवंदना वाहिली. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे माजी उपसभापती रवींद्र भोये, युवा नेते मिथुन राऊत, नितीन लाखण, उपसरपंच अखलाक शेख, गोकुळ शेठ बत्तासे, कांतीलाल लोखंडे, वामन खरबडे, अंबादास माडी मान्यवर यांनी पुतळ्यास हार अर्पण केला. यावेळी प्रास्ताविक करताना सामाजिक कार्यकर्ते राहुल शार्दूल यांनी महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर रोजी घडलेला प्रसंग तसेच बाबासाहेबांच्या जीवनातील अनेक पैलू यावरती विचार मांडलेत. तसेच हर्सुल येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या विकासाबद्दल आपले मत व्यक्त केले. यावेळी बोलताना त्यांनी असंही म्हटलं की हर्सुल येथील मागील 15 वर्षापासून बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या नूतनीकरणाचा संघर्ष अद्यापही चालू असून एकाही लोकप्रतिनिधीने तो विषय मार्गी लावलेला नाही, अशी उघड नाराजी यावेळी व्यक्त केली. तसेच बोलताना बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे मताच्या राजकारणाकडे न बघता बाबासाहेबांनी आपल्यासाठी दिलेलं योगदान पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल असे स्मारक निर्माण करावे, अशी आशा यावेळी व्यक्त केली. त्याचबरोबर शिवसेना तालुका प्रमुख रवींद्रजी भोये यांनी सांगितले की मी हर्सुल येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी प्रयत्नशील असून तसे निवेदन देखील मी सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे दिले आहे व ते लवकरच मार्गी लागेल, असे मत व्यक्त केले. तसेच पोलीस निरीक्षक जीवन बोरसे साहेब यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून तळागाळातील मानवास जगण्याचा अधिकार मिळाला. भारतीय संविधानाचे पालन करणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असून प्रत्येकाने समाजात वावरताना त्या चौकटीत राहावे, असे मत व्यक्त केले व अभिवादन केले. यावेळी उपस्थित दिलीप चौधरी, राहुल बोरसे, स्वप्नील शार्दूल, आरिफ शेख, अंबादास बोरसे, ललित तरवारे, विठ्ठल पवार, अशोक लाखे, खंडू शिंदे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी आनंदा मगर, त्र्यंबकेश्वर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.